मी revati joshi. आज आपण कविता महाजन लिखित राज्य पुरस्कार ज्या कादंबरीला मिळाला आहे अशी ब्र या कादंबरीबद्दल बोलणार आहोत. गप्प बस नाही तर या धमकीला न घाबरता धाडसाने उच्चारलेला शब्द म्हणजे ब्र. नावापासूनच आणि नावाप्रमाणेच वैशिष्ट्यपूर्ण ठरलेली कादंबरी म्हणजे ब्र. या कादंबरीची नायिका प्रफुल्ला ही एक सर्वसाधारण गृहिणी आहे. तिने ब्र हा शब्द उच्चारला. स्वतःच्या कौटुंबिक निराशेतून बाहेर येऊन डोळसपणे बाहेरच्या जगाकडे पाहिलं. त्यातून आलेले अनुभव घेत ती समृद्ध होत गेली. केंद्रापूर्वीच महाराष्ट्र शासनानं 33% जागा स्त्रियांसाठी राखीव केल्या होत्या. 1992 साली केंद्रानंही ही घटना दुरुस्ती केली आणि देशातील 10 लाख स्त्रिया पंचायत राज व्यवस्थेमध्ये अंतर्भूत झाल्या. या नवीन सुधारणेमुळे महाराष्ट्रातील कितीतरी स्त्रियांना गाव पातळीमध्ये सत्तेमध्ये सहभाग मिळाला. त्यात काही अडचणी आल्या. आदिवासी स्त्रियांना याचा लाभ झाला का? दुर्गम भागातील स्त्रियांना त्याचा कार्यकाल पूर्ण करता आला का? याविषयी माहिती गोळा करण्याचं काम ठरवलं जातं. अशाच एका स्वयंसेवी संस्थेत काम करण्याचं प्रफुल्ला ठरवते. काम करताना फील्डवर तिला डोंगराळ भागात फिरावं लागतं. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत वाड्यापाड्यावर ती या स्त्रियांबरोबर राहते, जेवते आणि तिचं अनुभव विश्व विस्तारत जातं. त्यातून तिची स्वतःची वैयक्तिक सुखदुःख तिला क्षुद्र वाटायला लागतात. ग्रामपंचायती स्त्रियांसाठी राखीव जागा ठेवण्याचा कायदा आला खरा, पण सत्ता नेहमी स्वतःच्याच हातात असण्याची सवय असलेले पुरुष ती सोडायला तयार होत नाहीत. स्त्रियांना सत्तेच्या आसपासही फिरकू देत नाहीत. निवडणुकीत उभे राहणाऱ्या स्त्रियांना हर तऱ्हेनं नामोहरम करण्याची पुरुषांनी प्रयत्न केला. कधी मारहाण, कधी बदनामी, कधी त्यांच्या शेतीचं नुकसान असे प्रकार होत होते. मात्र ज्या स्त्रिया खरोखर समाजकार्याची कळकळ होती त्या चिकाटीने काम करत राहतात. हळूहळू इतर स्त्रियांही त्यांच्या पाठीशी उभ्या राहतात. प्रफुल्लाला सर्वेमध्ये लक्षात येतं की लांबून पाणी भरणाऱ्या, कष्टाची कामं करणाऱ्या या स्त्रिया चावडीवर येऊन गावाच्या कल्याणाचीही कामं करतात. या कामाबरोबरच प्रफुल्ला त्या स्वतःच्या ज्या संस्थेमध्ये काम करते त्या इतर संस्थांशीही तिचा संबंध येतो. कादंबरीची नायिका प्रफुल्ला हिची वैयक्तिक सुखदुःख, डोंगराळ आदिवासी बायकांच्या कहाण्या आणि स्वयंसेवी संस्थांमधल्या घडामोडी अशा तीन स्तरावर ब्र या कादंबरीचा पट विणला जातो. ही संपूर्ण कादंबरी प्रसंगांमधनं उलगडत जाते. ते त्या स्त्रियांच्या शब्दामध्ये पुस्तकात मांडलेलं आहे. सर्वसाधारण गृहिणीपासून ते आत्मनिर्भर, प्रगल्भ अशा समाजसेविकेपर्यंत प्रफुल्लाचा होणारा प्रवास वाचकांना अधिकच रंगून जातो आणि हाती घेतलेलं पुस्तक आपण पूर्ण वाचूनच ठेवतो. त्यामुळं सर्वांनी हे पुस्तक वाचावं असा माझा नेहमीच आग्रह आहे. ही कादंबरी राजहंस प्रकाशन यांनी प्रकाशित केलेली आहे. 336 पानांची ही कादंबरी आणि याची किंमत आहे 360 रुपये. राज्य पुरस्कार मिळाल्यानंतरही या कादंबरीच्या अनेक एडिशन्स आलेल्या आहेत. सर्वांनी ही कादंबरी अवश्य वाचावी अशी सर्वांना विनंती. धन्यवाद.